जय महाराष्ट्र, जय भीम सर्वांना. मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त यांचं काय चाललेलं आहे समजत नाही, कारण आपल्या ह्या मीरा भाईंदर शहरामध्ये बरेच असे राजकीय बॅनर्स लागलेले आहेत जे अनधिकृत आहेत. कारण वर्षानुवर्ष, गेले 2-3 वर्षापासून मेन आमचा जो छत्रपती शिवाजी महाराज मार्ग आहे त्या मार्गावरती एक बॅनर वर्षानुवर्ष मेन रस्त्यावरती लागलेला आहे, पण तो आत्तापर्यंत एकदाही काढलेला नाही. पण उद्या आपल्या महामानवाची विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची उद्या जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्ताने आज मीरा भाईंदरमध्ये ठिकठिकाणी बॅनर्स लागले होते. जे इथे धम्मसम्राट अशोक बुद्ध विहार आहे त्या अशोक विहाराच्या समोर बॅनर लागलेले होते. ते सगळे बॅनर हटवण्यात आलेत. आज आत्तापर्यंत सगळे बॅनर्स हटवलेले आहेत, फक्त एक बॅनर सोडून, तो म्हणजे सत्ताधारी पक्षाचा, याच्यावरती स्थानिक आमदार प्रताप सरनाईक साहेब यांचा त्याच्यावरती फोटो आहे. मग मला प्रश्न असा विचारायचा आहे महानगरपालिकेला की हे सगळे कायदे सत्तेत असणाऱ्यांसाठी नाही आहेत का? त्यांचा बॅनर सोडून जो वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी राहिलेला आहे, जो मेन रस्ता, जो मीरा भाईंदरला जोडणारा जो छत्रपती शिवाजी महाराज मार्ग आहे, त्या रस्त्याची जागा अडवून तो जो बॅनर गेले 2-3 वर्षापासून एकाच ठिकाणी लागलेला आहे, तो बॅनर आत्तापर्यंत एकदाही काढलेला नाही. मग फक्त महानगरपालिकेला आणि अतिरिक्त आयुक्त पानपटे साहेब यांना फक्त महामानवाच्या जयंतीचे बॅनर फक्त दिसले का काढायला, हा प्रश्न आहे. कारण मी आता पानपटे साहेबांना फोन केला होता, जे आमचे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त आहेत, त्यांना हा प्रश्न केला की उद्या महामानवाची जयंती आहे, तर तुम्ही एक दिवस, फक्त एक दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे बॅनर बघू शकले नाही. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आपण सगळेच बॅनर काढलेले आहेत. पण मुद्दा हा आहे की आत्ताही आजही जो बॅनर सत्ताधारी पक्षाचा रस्त्याच्या मधोमध लागलेला आहे तो बॅनर का नाही काढला गेला? त्यांच्यासाठी वेगळा नियम आहे का? हे मला अतिरिक्त आयुक्त पानपटे साहेबांनी याचं उत्तर मला द्यायचं आहे. कारण फक्त एकच बॅनर सोडलेला आहे, बाकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे बॅनर फक्त काढलेले आहेत. अगदी धम्मसम्राट अशोक विहाराच्या समोरचा सुद्धा बॅनर काढलेला आहे. मग ह्याला काय म्हणायचं? म्हणजे विषय असा आहे की आजही बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला खुपतायत, याचा अर्थ आम्ही असा काढतो. याचं उत्तर मी मंगळवारी मागणार त्यांच्याकडे. तोपर्यंत थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.